श्री स्वामी समर्थ. गुरुवारी या पद्धतीने भगवान विष्णूची करा पूजा, कुंडलीतील दोष दूर होईल. गुरुवारी भगवान विष्णूची पूजा करण्यासाठी प्रथम पूजेची तयारी करा. त्यासाठी पवित्रता पाळा. पूजा करण्यापूर्वी स्नान करून शुद्ध वस्त्र परिधान करा. मूर्ती किंवा फोटो. विष्णूजींची मूर्ती किंवा फोटो स्वच्छ ठिकाणी ठेवा. चौकी म्हणजेच आसन. पूजेसाठी एक चौकी किंवा आसन तयार करा. त्यावर पिवळे वस्त्र अंथरून त्यावर मूर्ती किंवा फोटो ठेवा. त्यासाठी लागणारी सामग्री त्याची तयारी करा. विष्णूजींना अर्पण करण्यासाठी फुले, फळे, नैवेद्य, धूप, दिवा, चंदन, अक्षता म्हणजेच तांदूळ, तुळशीची पाने आणि पंचामृत. पंचामृतामध्ये दूध, दही, तूप, साखर, मध तयार करून ठेवा. पूजाविधी. त्यासाठी आवाहन करा. विष्णूजींच्या मूर्तीला, चित्राला नमस्कार करून त्यांचे या पूजेत सहभागी होण्यासाठी आवाहन करा. अभिषेक करण्यासाठी मूर्तीला, चित्राला म्हणजेच फोटोला पंचामृताने अभिषेक करा. वस्त्र आणि अलंकार. विष्णूजींना नवीन वस्त्रे अर्पण करा आणि दागिने असल्यास तेही घाला. गंध आणि फुले. गंध, चंदन आणि फुले अर्पण करा. नैवेद्य. नैवेद्य म्हणजेच पायस, लाडू किंवा इतर गोड पदार्थ अर्पण करा. धूप आणि दिवा. धूप आणि दिवा लावून त्यांची आरती करा. त्यानंतर मंत्र पठण करा. ओम नमो भगवते वासुदेवाय या विष्णूच्या मंत्राचा किंवा ओम विष्णवे नमः या मंत्राचा जप करा. त्यानंतर आरती करा. विष्णूजींची आरती म्हणा. प्रदक्षिणा. देवाला 3 प्रदक्षिणा घाला. क्षमा प्रार्थना. पूजेतील काही चुकी झाली असल्यास विष्णूजींची माफी मागा. प्रसाद वितरण. पूजेनंतर नैवेद्य म्हणजेच प्रसाद सर्वांना वाटा. गुरुवार. गुरुवार हा दिवस विशेषतः विष्णूजींच्या पूजेसाठी महत्त्वाचा मानला जातो. गुरुवारी पिवळे वस्त्र परिधान करून पिवळी फुले, फळे अर्पण करून पूजा करणे शुभ मानले जाते. या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचे पठण करणे देखील फलदायी मानले जाते. पूजेसाठी काय महत्त्वाचे आहे? विष्णूजींच्या पूजेमध्ये तुळशीला विशेष महत्त्व आहे. तुळशीची पाने अर्पण करणे शुभ मानले जाते. पूजेच्या वेळी आपले मन शांत आणि एकाग्र ठेवा. शक्य असल्यास विष्णूजींच्या मंदिराला भेट द्या आणि तेथेही पूजा करा. टीप: ही पूजा विधींची एक सामान्य माहिती आहे. तुम्ही तुमच्या सोयीनुसार आणि परंपरेनुसार यात बदल करू शकता. vishnupuja का करावी? प्राचीन ग्रंथ आणि शास्त्रांमध्ये असे मानले जाते की एकादशी किंवा 11व्या चंद्रचरणावर vishnupuja करणे खूप शुभ आहे.
एकदा भगवान श्रीकृष्ण म्हणाले होते आणि त्यांच्या मते एकादशीच्या दिवशी vishnupuja केल्याने भक्ताला त्यांचे फळ व आशीर्वाद व मोक्ष मिळते. vishnuपूजन नकारात्मक ऊर्जा देखील नष्ट करते आणि चालू जन्मातील सर्व प्रकारच्या पापांना दूर करते. त्याशिवाय शुक्ल पक्ष एकादशी आणि कृष्ण पक्ष एकादशीच्या वेळी भगवान विष्णूंची पूजा केल्याने देखील उपयुक्त परिणाम प्राप्त होतात. vishnuपूजेसाठी पंडित अध्यात्माचा मार्ग प्राप्त करण्यास आणि जीवनात सकारात्मकता आणण्यास मदत करतो. आपल्याला माहीत आहेच की भगवान विष्णू हे विश्वाचे रक्षक आहेत आणि ते भक्तांचे रक्षण करण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात आणि वाईट शक्तींशी लढण्यासाठी नेहमीच वेगवेगळ्या मार्गांनी अवतारांना आणतात. vishnuपूजेत भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी जपले जाणारे पवित्र मंत्र त्यांचे मन, आत्मा पुनरुज्जीवित करण्यास आणि मानसिक शक्ती आणि शक्ती मिळविण्यास मदत करतात. त्याचबरोबर vishnuपूजेचे वैदिक मंत्र आपल्या भोवती शांती आणि शांततेची भावना आणतात आणि सकारात्मक दृष्टिकोन विकसित करतात. vishnuपूजेदरम्यान वैदिक पंडितांनी उच्चारलेले मंत्र आध्यात्मिक जागृतीकडे नेतात, देवतांना आवाहन करतात आणि देवतांना प्रसन्न करून आनंददायी परिणाम आणि आशीर्वाद मिळवण्यास मदत करतात. जय जय स्वामी समर्थ. प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.